आता टायमिंग इव्हनिंगचे पाच वाजलेले आहेत आणि आम्ही हांडे कुंडे सगळे क्लीन करून भरून घेत आहोत. तुम्ही म्हणसाल तर इतके म्हणजे सकाळी सकाळी क्लीन करून भरत असते, पण आज इव्हनिंगच्या वेळेत का तर लाईट चार दिवसाच्या नंतर आलेली आहे. तोपर्यंत जे अगोदरचं पाणी होतं तेच हांड्यामध्ये होतं आणि हांडे एकदम असे झालेले होते ना खूप हे, कारण आपण दररोजच्या दररोज क्लीन करतो, घासतो, पुसतो, त्यामुळे ते क्लीन असतात. चार दिवसाच्या नंतर क्लीन करायला गेलं तर एकदम त्याच्यावरती रंग बेरंग झालेला होता त्याचा. तर छान मी घासून घासून स्वच्छ धुवून पुसून मग पाणी भरून ठेवलेलं आहे. परत कॅन पण मी रिकामा केला, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि भरून ठेवलेला आहे. म्हणजे बाहेरच्या साईडला मी कॅन ठेवते आणि देवाऱ्यापाशी दोन हंडे असतात, एक पिण्यासाठी एक देवासाठी. पिण्याचं जे पाणी असतं त्या तांब्याच्या हंड्यात मी भरून ठेवते, म्हणजे छान असते हे पाणी पिण्यासाठी. आणि आता गरमीचे दिवस स्टार्ट झाले, थोडंफार फ्रीजमधलं पाणी पण यामध्ये मी टाकत असते, मिक्स करून पित असतो, कारण गरमी खूप भयानक पडलेली आहे, खूप भयानक गरमी आहे. तर इकडं हांडे अगोदर ना धुवलं स्वच्छ आणि भरून घेतलं, पण तीन चार दिवस झालं बोरवेल बंद होता, त्यामुळे ना त्या पाईपामध्ये पाणी साठलेलं होतं आणि शेवाळ चढलेलं होतं, एकदम हिरवागार पाणी येत होतं. मग ते दोन वेळा दोन हांडे भरले आणि सांडून टाकलं मी, म्हणजे झाडांना ओतलेलं आहे आणि परत मी भरून ठेवलं. तर पाणी भरून झालेलं आहे, छान वाटत आहे, घर भरून वाटत आहे, कारण घरामध्ये पाणी पीठ हे सगळं किराणा वगैरे असला ना घर भरून वाटतं. एखादी वस्तू नसली आणि त्यामध्ये पाणी, पाणी खूप महत्त्वाचं आहे. पाणी जर घरात नसलं ना खूप भनभन एकदम उठून पळावल्यासारखं होतं. तर हांडे कॅन सगळं मी भरून ठेवलेलं आहे. दीपक भाज्या घेऊन आलेला आहे, मार्केटला गेलेला होता. तर मेथी आहे, पालक आहे, कोथिंबीर आहे खूप सारी. तर इकडं निवडून ठेवत आहोत, कारण ही कामं आपली सकाळी होत नाहीत, मॉर्निंगला खूप धावपळ होते आपली. तर आता यावेळेत स्वच्छ धुणं निवडणं ही सगळी कामं मी याच वेळेत मी करत असते. जी ही सकाळी काय भाजी बनणार तो पण मी विचार करून ठेवते, कारण पालेभाज्या अगोदर बनवते मी, पालेभाज्या राहत नाही जास्ती दिवस, टिकत नाही आहेत. आणखीन वेगळी भाजी जर असली ना ते मी दोन तीन दिवसात, म्हणजे जे भाज्या पालेभाज्या असतात त्या अगोदर करायच्या आणि जे राहायसारख्या भाज्या आहे जसं बटाटा आहे, टोमॅटो आहे, वांगा आहे, गवार आहे, ही तीन चार दिवसाच्या नंतर बनवली तरी पण चालतं. तर भाज्या वगैरे निवडून झालेला आहे. आता मी करत आहे रात्रीचा स्वयंपाक. रात्रीच्या स्वयंपाकामध्ये मी आज सपक डाळीतले फळं बनवत आहे. दोन दिवस झालं मी बनवायचा विचार करत आहे. डाळ पण शिजवला, नुसता आडपाय येत होता, पाहुणे तर यायचं, काहीतरी व्हायचं काहीतरी व्हायचं, झालंच नाही ते, आणि खाण्याची अपेक्षा माझी राहूनच गेली. तर आज मी हे फळं बनवत आहे. तर तूर डाळ मी अगोदर शिजत ठेवलेली होती, जेव्हा भाज्या वगैरे मी निवडत होते त्याच वेळेत मी इकडं एक ते दीड वाटी तूर डाळ स्वच्छ धुवून मी कुकरला लावलेली होती. तर कुकरमध्ये तीन शिट्या झाल्या, परफेक्ट डाळ शिजलेली आहे. तर मी मोठ्या भांड्यात काढून घेतलेली आहे अशा तांब्यासारख्या. त्यामध्ये मी हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, रवीनं घोटून घेतलेलं आहे आणि इकडे मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर पाणी मी शोधून का घेत आहे गरम, तर मी म्हणलेलं आहे तुम्हाला की शेवाळ जमलेलं आहे पेपामध्ये, त्यामुळे त्या हंड्यामध्ये थोडंफार दिसतच होतं, म्हणून म्हणलं शोधूनच घ्यावं पाणी. तर इकडं गरम पाणी थोडंफार शोधून शोधून मी ओतलेलं आहे, बघू शकता. अशा प्रकारे पातळ मी वरण बनवून घेतलेलं आहे. आता फक्त तडका द्यायचा आहे, म्हणजे सपक वरण बनवायचं आहे आपल्याला. आणखी म्हणजे फळं बनवायच्या दोन तीन पद्धती आहेत. आज मी जे बनवत आहे ज्वारीचे फळं बनवत आहे, ते खूप छान बनतात. गव्हाचे बनवले तर बाबा खाणार नाहीत, पण गव्हाचे फळं मला खूप आवडतात, पण बाबांसाठीच मी बनवत नाही आहे, ज्वारीचे बनवत आहे. तर अगोदर आपण वरण बनवून घेऊ. त्यासाठी इकडं कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलं आणि दहा बारा पाकळ्या ठेचलेला लसूण टाकलेला आहे. परतून घेतलं. लसणाचा कलर हलकासा चेंज झाला की त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकलेली आहे, परतून घेतलं. तडका तयार झालेला आहे. आता यामध्ये जे मिक्स केलेलं वरण आहे ते अगोदर मी थोडं टाकलं, म्हणजे अगोदर एक ते दोन पळ्या मी टाकलं थोडा वेळ, म्हणजे अशा प्रकारे बनवलं ना, अशा पद्धतीनं वरणाला टेस्ट खूप छान येतो. जी तडका देतो ना आपण खूप छान बसतो. नंतर मी पूर्णपणे वरण ओतलेलं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. वरणाला एक उकळीचा वेट करूया, तोपर्यंत इकडच्या बर्नरवर मी हे पाणी ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि यामध्येच मला फळं बनवायचे आहेत. वरून झाकून ठेवलं म्हणजे पाण्याला उकळी येईपर्यंत आपण इकडं पीठ मळून घेऊ. कणिक म्हणजे गव्हाचं जर चपात्या म्हणजे सॉरी <laughs> गव्हाचे फळं बनवायचे असले तर कणिक मळून ठेवा अगोदरच, पण मला गव्हाचे नाही बनवायचे, त्यामुळे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे इथं थोडंफार. आणि जे ज्वारीचे गव्हाचे तांदळाचे जेही पिठाचे डबे आहेत ते मी इथं जे कॉर्नरमध्ये आहे ना कप्पा तिथं ठेवलेला आहे. म्हणजे स्पेस खूप सारा आहे, तिथं मोठे मोठे डबे व्यवस्थित बसलेले आहेत. तर काढून घेतलेलं आहे मी इकडं थोडंफार पीठ मोठ्या भांड्यामध्ये आणि यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि ज्वारीचं पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त वेळ लागत नाही याला. जसं आपण भाकरीसाठी ज्वारीसाठी भाकरी बनवण्यासाठी ज्वारीचं पीठ मळतो ना, तशाच प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी आणि थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ जे आहे ना ते मळून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडं पाण्याला उकळी पण येईल. गॅस कमी ठेवलेला आहे, कारण गरमीच्या दिवसामध्ये खूप लवकर कुठली वस्तू गरम होते. पाण्याला उकळी जर यायची असली ते पण खूप फास्टमध्ये येते कमी वेळामध्ये. पण गॅस बंद केले बंद नाही केला, कमी केलेला आहे. आणि इकडे जे वरणाचं मी ठेवलेलं आहे, वरण उकळलेलं आहे, तर तिकडच्या काउंटरचं जे बर्नर आहे ते मी बंद केलेलं आहे. आणि बाबांसाठी आज वेगळं काही बनणार नाही, म्हणजे दररोज कसं आहे काहीतरी वेगळं बनवावं, युनिक बनवावं, तर त्यावेळी बाबांसाठी जे रोजचा स्वयंपाक आहे भाकर भाजी तोच मी बनवते, पण आज मी काहीच बनवत नाही आहे. हे जे स्वयंपाक बनत आहे फळं आणि सपक डाळ हे सगळ्यांना आवडते, लहान असो मोठे असो सगळ्यांना आवडते. जर तुम्ही बनवत असला तर गव्हाच्या पिठाचं बनवा, कारण मी ज्वारीच्या पिठाचं बनवत आहे. आता सगळ्यांना असं नाही की बाबा सगळ्यांच्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये ज्वारीचं पीठ हे आवडीनं खाल्लं जातं, त्यामुळे म्हणत आहे गव्हाच्या पिठाचे खूप टेस्टी बनतात. तिकडे ज्वारीचं पीठ मी मीठ टाकून व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. छान असं थिक मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला हातानं फळं बनवायचे असतात, दोन दोन बोटे दाबून आपल्याला फळं बनवायचे असतात.
त्यामुळे थोडंसं सैल झालं तर व्यवस्थित होणार नाही ते, त्यामुळे जितकं होईल तितकं घट्ट बनवून घ्यायचं आहे. आणि दीपक गॅरेजला गेला होता, आत्ता आलेला, म्हणजे दिवसभर गॅरेजमध्ये असतो कामामध्ये कुठल्या तरी, आल्यानंतर भूक लागते त्यांना. आणि आज थोडासा लेट झाला. अगोदर विचार होता की करू की नको, करू की नको, चालू होता मनामध्ये, पण विचार आला की करायचंच आहे, कारण दोन दिवस झाले विचार करते. डाळ शिजवते, नंतर त्याचं मी वरणच बनवते, कोणीतरी येतं किंवा काहीतरी काही काहीतरी काही अडचणीच येत होत्या. आज म्हटलं कुठली अडी अडचणी, आज करायचंच करायचं आहे. दिनेश पण आलेला आहे. टायमिंग सांगितलं रात्रीचे साडेआठ पावणे नऊ वाजलेले आहे. दिनेश पण आलेला आहे, फ्रेश होत आहे. दीपक येऊन बसलेला आहे टी व्ही पाहत, बाबा बसलेले आहेत, सगळेजण बसलेले आहेत, फक्त जेवणच तयार नाही आज. दररोज कसं असतं ना, स्वयंपाक वगैरे करून थोडं निवांत बसते मी येजेपर्यंत सगळे, पण आज थोडंसं मला लेट झालं विचार करण्यामध्ये. आणि त्यामध्ये पाणी वगैरे भरणं, म्हणजे लाईट खूप दिवसाच्या नंतर आली, झाडांना पाणी दिलं, वरच्या टाक्या भरून ठेवल्या आणि हांडे वगैरे भरून ठेवले, ही सारी कामं झाली. परत भांडे थोडेफार झालेले होते, चहा झाला. एक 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 आपली कामं जे आहेत ना काढत गेलो निघत जातात, काढत गेलो निघत जातात, त्यामुळे आपल्याला भरपूर लेट होतो. इकडे मी पीठ मळून घेतलेलं आहे, छान असं थिकं मळून घ्यायचं आहे. आणि या ताटलीमध्ये थोडंसं कोरडं पीठ शिंपडलेलं आहे मी ज्वारीचं, आणि त्यावरती मी फळं बनवून टाकत आहे, म्हणजे एकमेकांना ते चिटकू नये अशा प्रकारे, म्हणजे ताटलीलाही चिटकू नये म्हणून थोडंफार टाकलेलं आहे. आणि थोडंसं पीठ घ्यायचं, बोटानं दाबून आपल्याला चपटं करायचं आहे. तर अशा प्रकारे मी ज्वारीची फळं करत आहे. आणि इकडे मी कढईमध्ये जे पाणी ठेवले त्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता हे जे फळं बनवले थोडे थोडे करून आपल्याला टाकायचे आहेत, खूप सारे एकत्र बनवायचं आणि टाकायचं नाही आहे, थोडंफार थोडंफार टाकायचं. आणि जसं ते शिजले, म्हणजे टायमिंग सांगितलं तुम्हाला अगदी दोन ते चार मिनटामध्ये फळं शिजून तयार होतात उकळत्या पाण्यामध्ये. ते फळं काढून आपल्याला वेगळ्या भांड्यात ठेवायचे आणि परत दुसरे फळं करायचे आणि ते त्यामध्ये टाकायचे. म्हणजे एकत्र खूप सारे फळं टाकले तर काय होतं, अगोदरचे व्यवस्थित शिजतात आणि जे आपण नंतर टाकतो ते कच्चे राहतात आणि ते आवल कच्चे होतात, ते की व्यवस्थित बनणार नाही आणि चिटकायची पण भीती असते. त्यामुळे अशा प्रकारे मी करत असते. तर दीपक आलेला आहे मदतीला, म्हणजे लेट झालेला आहे, टायमिंग सांगितलं तर नऊ तर वाजतच असेल, आज खूप लेट झाला मला स्वयंपाक करता करता, कारण पालेभाज्या निवडणं हे ते खूप सारी कामंही मी काढलेली होती, ती पण आवरलेली आहेत, त्यामुळे थोडासा लेट झाला. तर असं इकडे दीपक आणि मी बोलत बोलत, म्हणजे <laughs> जेव्हा आपण बोलत बोलत एकाला दोघं जर कामं आवरली ना तर खूप फास्टमध्ये होतात. तेच एकट्या एकट्यानं खूप बोर होतं, लवकर होत नाही कुठलंही काम. पण एकाला दोघं असले ना कामं खूप फास्टमध्ये होतात. एकाला दोघं, दोघाला तिघं, तिघाला चौघं जर असले तर मग सांगूच नका. म्हणजे एकेका घरामध्ये खूप सारी व्यक्ती असतात, म्हणजे जावा जावा असतात, सासू सून असते, बहिणी बहिणी असतात, मायलेकी असतात. पण आपल्या इथं कसं आहे ना, <laughs> आपल्या इथं आपण मी एकटीच आहे, त्यामुळे दीपक दिनेश माझी मदत करत असतात. आणि तुम्ही कौतुकही खूप करता यांचं की ताई खूप मदत करतात मुलं तुझी, खूप नशीबवान आहेस तू. तर हो, मुलांच्या बाबतीमध्ये मी खूप नशीबवान मानते स्वतःला, कारण प्रत्येक गोष्टीत मला सांगायची गरजच नाही किंवा कधी असं म्हणत नाहीत की मम्मी बसल्या जागी मला जेवायला आणून दे, हे ते कधीच म्हणत नाही आहेत. स्वतःहून वाढून घेतात, स्वतःहून जेवण करतात, अशी गुणी मुलं आहेत ते. तर इकडं फळं मी बनवलेले आहेत थोडेफार, आणि थोडेफार जे अगोदर टाकलेले होते ते शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आरामात चार ते पाच मिनिट झालेले आहेत. तर ते फळं अगोदरची ना ते मी काढून घेणार आहे वेगळ्या भांड्यामध्ये. आणि जे दीपक इकडं आणखीन बनवत आहे, म्हणजे जोपर्यंत मी काढत आहे तोपर्यंत दीपक वेगळे फळं इकडे बनवत आहे. तर याच पाण्यामध्ये आपल्याला आणखीन जे बनवलेले आत्ता फळं आहेत ते टाकायचे आहेत. आणि पाणी कमी वाटत असलं तर आणखीन थोडंसं पाणी टाका आणि पाण्याला उकळी येऊ द्या आणि मगच त्यामध्ये फळं टाकायचे. तर अशाच प्रकारे थोडं थोडं करून मी फळं बनवली. यामध्ये थोडासा वेळ मला जास्त लागलेला आहे. आणि इकडे मी बाबांना अगोदर जेवायला वाढत आहे. बाबा खूप वेळ बसलेले आहेत, आज लेट झालेला होता, त्यामुळे म्हटलं अगोदर बाबांना वाढूया आणि तोपर्यंत आणखी मी फळं बनवतच आहे. जितके बनलेले तितके मी वेगळ्या भांड्यात काढलेले आहेत. तर इकडे फळं घेतले, सपक फळं, सपक वरण घेतलेलं आहे आणि वरणामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. मस्त कॉम्बिनेशन आहे. सोबत आंबील असलं तर आणखीन चांगलं. आणि यावेळेस मी आंबील वगैरे काही बनवलं नाही आहे. तर बाबांना वाढलेलं आहे. दीपक थांबल्या थांबल्याच जेवण करत आहे. दीपकला खूप आवडतात फळं, सपक डाळ जे आपण बनवतो ना खूप आवडतात. त्यामध्ये गव्हाच्या पिठाचे फळं दीपकला खूप आवडतात. मला माझे पण फेवरेट आहेत, पण मी आज मी बनवलं नाही. पण हे पण खूप छान लागतात, तुम्ही करून बघा. लहान असो मोठे असो आवडीनं खातील. तिकडं मी दिनेशलाही ताट लावत आहे. आणि सपक वरण पण बघू शकता थोडंफार राहिलेलं आहे. म्हणजे जास्ती मी बनवलं नाही, कारण रात्रीची वेळा जास्ती खपत नाही. बरोबरला बरोबर सगळ्या <laughs> म्हणजे आपण पाच माणसं त्या हिशोबाने मी बनवलेलं आहे. तर इकडं पण मी तूप टाकलेलं आहे फळामध्ये आणि दिनेशला जेवायला वाढेल. मी यांचा वेट करत आहे.
दुपारचे साडेचार वाजलेले आहेत. वातावरण छान झालेलं आहे. म्हणजे जसं घाडगुड करणं, पाऊस हे सगळं होतं ना, आज काही नाही, निवांत शांत वाटत आहे, छान पण वाटत आहे. लाईट पण आहे. तीन चार दिवस लाईट नव्हती, खूप येडं वाटत होतं. म्हणजे एक सवय होते आपल्याला आणि ज्यावेळी ती वस्तू भेटत नाही त्यावेळी मात्र आपलं जे सांगू नका कसं होतं ते, म्हणजे त्या गोष्टीला आपण सतत सतत मिस करतो. तसंच झालेलं होतं चार दिवस. पण लाईट पण आलेली आहे, पाणी पण भरू नये. म्हणजे घरामध्ये पाणी नसलं तर खूप सुनं सुनं वाटतं. सगळं आहे, पण मला आज हे आणखीन जेवण करायला आलेले नाहीत. म्हणजे फोन लावलेला होता, येतील इतक्यामध्ये. टायमिंग साडेचार वाजलेले आहेत आता. तर असंच आहे आमचं, वेळेत कधी जेवण होत नाही. पण जोपर्यंत हे येतात तोपर्यंत माझी थोडीफार कामं आहेत ते आवरायची. काय आहे तर बेडशीट चेंज करायचं आहे, थोडीफार भांडे ठेवले ते घासायचे आहेत. परत विचार करत होते की हे स्वच्छ करून घ्यावं, पुसून घ्यावं, नंतर मूड होतच नाही <laughs> सगळं काढणं आणि हे सगळं पुसणं ह्यामध्ये, आणि खाली फ पाणी पाणी होतच होतं, फरशी पण मला लगेच पुसावी लागेल. तर बघूया म्हणजे जेवण झाल्यावर करूया, थोडी एनर्जीची गरज आहे. तोपर्यंत मी भांडे घासून घेते आणि बेडशीट चेंज करते. तर चला बेडशीट चेंज करायला. छान झालेलं आहे वातावरण. तुमचं जेवण खाणं झालं असेल ना वेळेत? आमचं होत नाही, आमचं खूप लेट होतो. गेट बंद करते. म्हणजे बाबांचं झालेलं आहे जेवण, बाबा बाहेर गेलेले आहेत, दीपक गॅरेजला गेलेला आहे, कोणी नाही या वेळेमध्ये. माझी साथीदार टी व्ही आहे. अरे बापरे, टी व्हीवर गाणे ऑन आहे. तुम्ही विचारत असता ना की ताई कुठलं सिरियल बघते, कुठलं सिरियल बघते, तर कुठलाच सिरियल बघत नाही ना, फिल्म बघते मी. बघते आवडीची फिल्म म्हणजे कॉमेडी फिल्म आहे, नाहीतरी गाणे जे आहेत ना सतत चालू असतात कंटिन्यू. मी तिकडे बघत नसते, कारण माझी कामं जी असतात ना ती माझ्या हातात असतात. मी कामं आवरत आवरत फक्त कानामध्ये गुणगुण गुणगुण टी व्हीची येते, फक्त तितकंच. आणि माझी कामं जी आहेत ना ते कंटिन्यू चालू असतात, कारण आपण टी व्हीकडे लक्ष देऊन बसलो तर आपली कामं राहून जाणार आहेत. त्यामुळे ऐकत ऐकत माझे कान तिकडं आणि हा जे ते कामात असतो.
तर बेडशीट चेंज करण्या अगोदर बाबांना पाणी गरम करायला ठेवलेली होती मी. म्हणजे दोन गंज जे आहेत ना सेम सेम आहेत, तर एका गंजामध्ये मी पाणी ठेवलेलं होतं उकळण्यासाठी आणि एक गंज जे आहे ना ते क्लीन करायचं होतं, म्हणजे अगोदरच पाणी होतं त्यामध्ये. आणि ते जे आयुर्वेदिक काळे असतात ना ते टाकून मी अगोदर उकळवून घेतले पाण्याला आणि नंतर मी गरम पाणी यामध्ये ओतलेलं आहे. तर पाणी गरम झालेलं आहे, तर इकडच्या रूममध्ये आणून ठेवते, म्हणजे तिकडं गार होत राहील आणि साईडला पण राहतं, नाहीतर हॉलमध्ये आणून ठेवावं लागतं. म्हणून इकडच्या रूममध्येच मी हे पाणी ठेवत असते, कारण बाबांचं जेही वस्तू असतात, जी सामान असतं सगळे इकडंच राहतं. तर मी इकडंच आणून ठेवलेलं आहे. ताट गिलास सगळं इकडंच आणून ठेवत असते, कारण बाबांचं जेवण खाणंही जास्त प्रमाणात तिकडंच होतं, हॉलमध्ये तितकं बसत नाही ते. जर आम्ही सगळे एकत्र जेवण करत बसलो तर त्यावेळेस सगळेजण बसतो हॉलमध्ये, नाहीतरी तिकडच्या रूममध्येच बाबा बसत असतात, कारण तिकडे पाणी जेही त्यांना लागतं, कारण खूप सारे औषधी खात असतात जेवते वेळेस ते आयुर्वेदिक, म्हणजे तेल असतं, हे असतं, ते असतं, खूप सारं असतं त्यांचं. तिकडं ठेवलेलं आहे, झाकून ठेवलेली आहे. आता आलेली मी बेडरूममध्ये आणि अगोदर मी बेडशीट इथं खूप सारे बेडशीट मी स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत, तर यामधलं जे अगोदर होतं ते नाही घेतलेलं आहे मी, आता वेगळं घेणार. हे बेडशीट असेल ना थोडंसं पातळ आहे, म्हणजे तितकं खास नाही आहे त्याचा कपडा, पण कलर खूप छान आहे, मला खूप आवडतं, एकदम बारीक अशी डिझाईन आहे. तर तेच मी घेतलेलं आहे. जे अगोदरचं आहे ते काढून घेऊ आणि खोळं पण. आणि बेडशीट मी चेंज करून किती दिवस झाला असेल, आज फक्त चौथा ते पाचवा दिवस आहे आणि पटकन मी बेडशीट चेंज करत आहे, कारण घरामध्ये सगळ्यात मेन किचन असते, बेडरूम असते, म्हणजे घरात सगळ्यात मेन तीन वस्तू असतात, बाथरूम, किचन, बेडरूम. ह्या जितक्या क्लीन असल्या तितकं छान वाटतं. म्हणून म्हटलं आता तीन चार दिवस झालेले तर बेडशीट चेंज करूया, कारण यावरतीच बसणं, लोळणं, खाणं पिणं सगळं होत असतं. त्यामुळे सोफे असो किंवा बेडशीट हे <laughs> बेड असो, असाच प्रकार होतो यांचा. खूप लवकर ते घाण होतात बेडशीट वगैरे. तर अगोदरचे बेडशीट काढलेले आहे, उशीचे खोळ पण मी चेंज करणार आहे, काढलेले आहेत अगोदरचे, आणि ज्या बेडशीटसोबत आलेले आहेत तेच मी उशीला घालणार आहे. तिकडे हे बेडशीट अशा प्रकारे आहे, म्हणजे फक्त कॉटनच नाही आहे, कॉटन पॉलिस्टर मिक्स आहे, त्यामुळे जास्ती गोळा किंवा असं आकसलेलं नाही, नाही तर बेडशीट सगळे आकसतच आहेत, पण हे व्यवस्थित आहेत, बघू शकता जसं आणलेलं आहे तसंच आहे. याची डिझाईन, याचा कलरही खूप सुंदर आहे, मला खूप आवडतं हे. तर अंतरलेलं आहे आणि उशीची खोळ पण मी आता चेंज करणार आहे.
ज्या अगोदरचे होते ना त्या अगोदरच्या बेडशीटसारखे होते, म्हणजे ते भेटलेले नव्हते, थोडेसे वेगळे घातलेले होते. आणि हे जे आहेत ना यावरचेच आहेत, पण थोडंसं अपोजिट कलर दिसत आहे ना, तर घातलेले आहेत. आणि आणखीन दोन एक्स्ट्राच्या उशा आहेत ते पण मी इथेच ठेवून देते. आणि जे बेडशीट आहे आता काढलेलं खोळ वगैरे सगळे मी एका बकेटात भरून ठेवते, म्हणजे सकाळी लवकर उठून मी भिजत ठेवते आणि कपडे धुताना आपल्याला थोडंसं सोपं जातं. हे बेडशीट मी इकडं आणून ठेवलेली आहे. आता करूया रात्रीचा स्वयंपाक. तर स्वयंपाक वगैरे होत राहील. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care.